श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, खूप छान असा डॉक्टरांचा स्वामी अनुभव व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. डॉक्टर राजाराम नामदेव पाटील, राहणार नवी मुंबई. त्यांना पोटाचा खूप मोठा आजार होता. ते डॉक्टर असूनसुद्धा काही फरक पडत नव्हता. मग चांगले चांगले डॉक्टर पाहिले, चांगली ट्रीटमेंट घेतली, काही फरक पडला नाही. रिपोर्ट काढले तर नॉर्मल येत होती, काहीच नव्हते. पण पोट दुखायचं मात्र थांबत नव्हते. मग त्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून श्री तोळे सर यांच्याशी कॉन्टॅक्ट केला व त्यांना फोन केला. त्यांनी सांगितलं, तुमच्या हाताचा फोटो पाठवा व त्यांनी त्यांच्या हाताचा फोटो पाठवला व त्यांनी डॉक्टरांना हातावरून सांगितलं, डॉक्टर साहेब, तुमच्या वास्तूच्या आग्नेय दिशेस पाणी आहे असं त्यांना सांगितल्यानंतर तोळे सरांना विनंती केली, सर तुम्ही माझ्या घरी येऊ शकता का, वास्तू बघू शकता का? सरांनी डॉक्टरांना तत्काळ हा म्हटले आणि त्यांनी सरांना बोलावलं. सर त्यांच्या घरी आले आणि वास्तुदोष काढला आणि थोडे स्वामींची सेवा दिली आणि त्यांच्या पोट दुखायचे थांबले व त्यांच्या आर्थिक प्रश्नही मिटला. खरंच त्यांना स्वामींच्या केंद्रात गेल्यानंतर असं वाटलं की ह्या कलियुगात स्वामी सोडून दुसरे कोणतं दैवत नाही आणि तेच खरंच त्यांचं खरंच पोट दुखायचं थांबलं. अशक्य शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. विशेष सहकार्य लाभलं दिगंबर थोरात व किशोर थोरात यांनाही खूप खूप धन्यवाद. महिन्याचा दुसरा व चौथा रविवार तिथे समस्या सोडले जातात. आपणही आपल्या काही समस्या असेल तर अवश्य तळे सरांना भेटावं. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.